नगरपालिकेच्या कामकाजाविषयी जाणून घ्यायचंय तर मग हे पुस्तक आपल्या घरात असलंच पाहिजे. नगरपालिका विभागाची कामे, घटनात्मक अधिकार, मार्गदर्शक प्रणाली यांचा साध्या सरळ सोप्या भाषेत अनुवाद करून लेखनबद्ध करण्यात आलेली ही मार्गदर्शक पुस्तिका लवकरच महाराष्ट्रातील तमाम नागरिकांच्या भेटीस येणार आहे. बदलापूर शहरातील नगरपालिकेचं अभ्यासू नेतृत्व, स्थापत्य अभियंता तसेच माजी नगरसेवक असलेले संभाजी शिंदे यांनी या पुस्तकाची संकल्पना मांडली असून संपूर्ण घडामोडींचा अभ्यास करून हे पुस्तक महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना वाचनासाठी उपलब्ध होणार आहे. या पुस्तिकेचं लेखन नगरपालिकेचे सेवानिवृत्त कर्मचारी RT Kadam यांनी केले असून या पुस्तकाचे प्रकाशन येत्या 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी हेंद्रेपाडा झेंडा चौक या ठिकाणी ध्वजारोहण झाल्यानंतर करण्यात येणार असल्याची माहिती संभाजी शिंदे यांनी दिली आहे. या संदर्भात त्यांच्याशी केलेली ही खास बातचीत. हे जे महत्त्वाचं पुस्तक आहे, या पुस्तकातील 1100 पानांचा जवळपास त्यांनी पूर्णपणे अभ्यास केलेला आहे आणि यातून एक छोटं पुस्तक जे सामान्यतः प्रत्येक नागरिकाला वाचणं सोपं जाईल आणि नगरपालिकेच्या सगळ्या कामकाजाविषयी त्यांना घरी बसल्या माहिती मिळेल अशा प्रकारचं एका छोट्या पुस्तकाचं लेखन आणि त्याचं प्रकाशन ते करणार आहेत. येत्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी हे या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात येणार आहे. संबंधित माहिती आपण त्यांच्याकडून विचारूयात. सर, काय सांगाल? आपण बदलापुरात राहतो, बदलापूर नगरपालिका आहे, तशा महाराष्ट्रात राज्यात अनेक नगरपालिका आहेत आणि त्यांचं कामकाज कसं चालतं हे सामान्य व्यक्तीला माहीत नसतं. याविषयी या पुस्तकातून कशा प्रकारची माहिती मिळणार आहे?
भारतीय राज्यघटनेप्रमाणे भारतीय लोकशाहीचा जो कारभार आहे तो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या राज्यघटनेप्रमाणे चालतो. आपल्या देशामध्ये त्रिस्तरीय पद्धत आहे, म्हणजे लोकसभा आहे, विधानसभा आहे आणि नंतर खालच्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत. लोकसभेचे एक स्वतःचे रूल्स आहेत, विधानसभेचे एक स्वतःचे रूल्स आहेत, ते त्या घटनेप्रमाणे चालतात. त्याच्याप्रमाणे आपल्या घटनेमध्ये तरतूद असल्याप्रमाणे त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार करण्यासाठी एक स्वतःची स्वतंत्र कायदा नियमावली तयार करण्याचा अधिकार हा राज्य सरकारला दिलेला आहे. आणि त्या अनुषंगानं राज्य सरकारनं 1965मध्ये महाराष्ट्र नगरपालिका नगरपंचायत अधिनियम, औद्योगिक नगरी अधिनियम 1965 त्या ठिकाणी तयार केला. आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्रातल्या नगरपालिका ज्या अ वर्ग, ब वर्ग, क वर्ग नगरपालिका, नगरपंचायती यांचा कारभार साधारणपणे कसा चालावा या अनुषंगानं एक नियमावली तयार केली आणि त्याच्यामध्ये तेवढी कलम त्या ठिकाणी त्या कलमांचा तयार केला. जवळजवळ 350 ते 375 कलम त्याच्यामध्ये आहेत आणि त्या अनुषंगानं नगरपालिकेचा कारभार चालतो. हा कारभार करताना नगरपालिकेच्या साधारणपणे शासनाचं स्वतःचं एक पुस्तक शासनाने तयार केलेलं आहे आणि हे प्रायव्हेट प्रकाशन असतात, त्यांनी ही स्वतःची पुस्तकं छापलेली आहेत. शासनाचं पुस्तक सुद्धा मोठं मोठं पुस्तक आहे, एवढं डिस्क्रिप्टिव्ह कुणाला वाचता येत नव्हतं. तर मी एक संकल्पना अशी मांडली की आपण या नगरपालिका कायद्याचं एक छोटं पुस्तक तयार करू की त्याच्यामध्ये नगरसेवकांना, लोकप्रतिनिधींना, अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना आवश्यक असणारे नगरपालिकेचा कारभार करताना काय काय अडचणी येऊ शकतात किंवा काय काय मुद्दे आहेत, कायदा कसा आहे त्याचा अभ्यास करण्याची संकल्पना मी त्या ठिकाणी मांडली. कुळगाव बदलापूर नगरपालिकेमध्ये एक रिटायर्ड झालेले ऑफिसर आहेत RT Kadam साहेब, हे अतिशय हुशार आहेत. त्यांच्याकडे जवळजवळ 30 वर्षापेक्षा जास्त नगरपालिकेचा कारभार करण्याचा त्या ठिकाणी अनुभव होता. त्या अनुषंगाने मी त्यांच्याकडे संकल्पना मांडली की सर आपण हे असं पुस्तक तयार करूयात. त्यांनी लगेच त्याच होकार दिला. त्यांनी यापूर्वी सोसायटी रजिस्ट्रेशनच्या बाबतीमध्ये पण पुस्तकं लिहिली आहेत, तर त्यांनी तातडीने होकार दिला. मी काही थोडीशी टिपणं त्या ठिकाणी तयार केलेली होती, मी टिपणं त्यांना त्या ठिकाणी दिली आणि पुढचं सगळं टिपणं लिहिण्याचं काम आमचे जे RT Kadam आहेत, RT Kadam sir यांनी त्या ठिकाणी केलं आणि आम्ही दोघांनी मिळून हे पुस्तक आता याचं प्रिंटिंग झालेलं आहे आणि 15 तारखेला म्हणजे त्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आम्ही याचं प्रकाशन हेंद्रेपाड्यामध्ये जो 108 फुटाचा झेंडा आहे त्या ठिकाणी ध्वजारोहण आहे, तर त्या ठिकाणी आम्ही ते प्रकाशन करणार आहोत. त्या आमदार महोदय, माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे, आमचे सगळे नगरसेवक, त्याचप्रमाणे मुख्याधिकारी आता मारुती गायकवाड आणि हे सगळे नगरपालिकेचे कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या पुस्तकाची संकल्पना अशी आहे की ज्यावेळेला नगरपालिकेमध्ये एखादा नगरसेवक निवडून येतो त्यावेळेला नगरपालिकेच्या प्रत्येक गोष्टीची त्याला जाणीव असणं महत्वाची आहे. साधारणपणे नगरपालिका म्हणजे काय, तर नगरपालिकेची स्थापना कशी होते, अ वर्ग नगरपालिका, ब वर्ग नगरपालिका, क वर्ग नगरपालिका, नगरपालिकेची स्थापना, त्याच्यापासून नगरपालिकेच्या निवडणुका, नगरपालिकेच्या निवडणुकीच्या नंतर नगरपालिकेच्या नगराध्यक्षांची निवड, उपनगराध्यक्षांची निवड, नगरपालिकेच्या समित्यांची निवड, नगरपालिकेच्या सभापतींची निवड, त्याच्यानंतर मुख्याधिकाऱ्यांचं कर्तव्य, नगराध्यक्षांची कर्तव्य, नगरसेवकांची कर्तव्य, नागरिकांची कर्तव्य, नगरपालिकेच्या वेगवेगळ्या विभागांचा कारभार, कर विभाग, नगररचना विभाग, त्याच्यानंतर बांधकाम विभाग यांचा कारभार, त्या अनुषंगाने नगरपालिकेला असणारे अधिकार याच्या बाबतीमध्ये या पुस्तकामध्ये प्रत्येक कलम आहेत, ती कलमं त्या ठिकाणी दिलेली आहेत. मुख्याधिकाऱ्यांची कर्तव्य, कर्तव्य जसे आहेत तसे अधिकार, अधिकार जसे आहेत तसे कर्तव्य पण आहेत. नागरिकांना पण जसे अधिकार आहेत तसे नागरिकांची कर्तव्य पण आहेत. नगराध्यक्षांना अधिकार आहेत तसे नगराध्यक्षांची कर्तव्य आहेत. महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेचं जे प्रशासन आहे आणि नगरपालिकेचा जो कारभार करणारे लोकप्रतिनिधी एवढे स्ट्रॉंग आहेत की नगराध्यक्षाला साधारणपणे राज्याच्या मुख्यमंत्र्याला ज्याप्रमाणे अधिकार असतात राज्याचा कारभार चालवण्यासाठी, तसा अधिकार नगरपालिकेच्या नगराध्यक्षाला हा नगरपालिका क्षेत्रामध्ये असतो. म्हणजे महापौराला पण महानगरपालिकेमध्ये अधिकार नसतात, स्टँडिंगच्या चेअरमनला अधिकार असतात, पण नगरपालिकेमध्ये नगरपालिकेच्या नगराध्यक्षांना आणि त्या अनुषंगाने स्थापन झालेली जी बॉडी आहे, निवडून आलेली जी बॉडी आहे म्हणजे नगरसेवक आहेत, त्यांना त्या ठिकाणी तो अधिकार असतो. त्यांचे अधिकार हे सुद्धा या पुस्तकात नमूद केलेले आहेत. सभाशास्त्र, नगरपालिकेचा अजेंडा कसा काढावा, त्याच्यामध्ये पहिला मुद्दा काय असावा, दुसरा मुद्दा काय असावा, प्रश्नोत्तराचा तास कसा असावा, त्याच्यानंतर त्याला उत्तरदायित्व कोण आहे, कुठल्या गोष्टीला कोण उत्तरदायित्व आहे, सभागृहामध्ये साधारणपणे जी अजेंडा तयार होतो त्याच्यावर चर्चा कशा पद्धतीने घडल्या पाहिजेत, सूचक अनुमोदक कसे पाहिजेत, त्याची मंजुरी कशा पद्धतीने पाहिजे, या सगळ्यांचा उहापोह, सभागृहाचं कामकाज याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. नगरपालिकेचा अर्थसंकल्प हा नगरपालिकेचा काना असतो. ज्याप्रमाणे राज्य सरकारचं बजेट आहे, केंद्र सरकारचं बजेट आहे, तसं नगरपालिकेचं एक बजेट असतं. नगरपालिकेचं बजेट कशा पद्धतीने करावं, ते किती तारखेपर्यंत स्टँडिंगला सादर करावं, ते त्याच्यानंतर जनरल बोर्डात कधी सादर करावं, जिल्हाधिकाऱ्यांकडे कधी सादर करावं, याच्या बाबतीमध्ये सुद्धा नियमावली त्या ठिकाणी आहे. नगरपालिकेचा जमा खर्च अहवाल आहे तो कधी त्या ठिकाणी नगरपालिकेकडे द्यावा, लेखापालांनी सीओकडे द्यावा, सीओकडे नगराध्यक्षाकडे द्यावा, याची एक नियमावली आहे. नगरपालिकेचा कारभार हा नगरपालिकेचे डायरेक्ट बॉस आहेत नगराध्यक्ष, मुख्याधिकारी, प्रशासकीय बॉस आहेत नगरपालिका क्षेत्रामध्ये. त्याच्यानंतर जे जिल्ह्याचे बॉस आहेत कलेक्टर असतात, कलेक्टरच्या वरती प्रादेशिक संचालक म्हणजे जे आपले विभागीय आयुक्त असतात त्यांचा कारभार असतो.
कलेक्टर.
त्याच्यावरती डायरेक्टर ऑफ म्युनिसिपल ॲडमिनिस्ट्रेशन म्हणून संचालक असतात, त्यांचा ते असतात आणि त्याच्यानंतर नगर विकास विभाग. तर ह्या सगळ्या नियमावलीमध्ये नगरपालिकेचा कारभार कसा चालावा याची नवीन नगरसेवकांना, आता महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 385 नगरपालिका आणि नगरपंचायती आहेत, त्याच्यामध्ये 10,000 पेक्षा जास्त सदस्य आहेत, त्याच्यामध्ये 50% महिला आहेत.
नगरपालिका आहे. बरोबर. हो.
मी ज्यावेळेला महाराष्ट्रभर फिरत होतो, मी गेली 20-25 वर्ष नगरपालिकेच्या कारभाराशी निगडीत आहे, मला एक जाणवलं की या सगळ्या लोकांना बेसिक अभ्यास असण्याची गरज आहे. महिला बालकल्याण समिती असते तर महिला बालकल्याण समितीच्या सभापतीची कर्तव्य काय आहेत, तर त्याचा बेसिक अभ्यास असणं गरजेचं आहे.
बरोबर.
तर त्या बऱ्याच ठिकाणी आम्ही ट्रेनिंगला जेव्हा जायचो त्यावेळेला लोकांना ही पुस्तकं शॉर्ट लिस्टेड पाहिजे असतात की कमी वेळेमध्ये वाचन करून शॉर्टमध्ये त्यांना त्यांची सोपी भाषेमध्ये त्यांना त्याची रिक्वायरमेंट त्या ठिकाणी होती.
आणि सोपी भाषा हवी असते की जी समजेल आपल्याला.
त्या अनुषंगाने आम्ही या पुस्तकाची रचना केलेली आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक नगरसेवकाकडे, आता महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 385 नगरपालिका नगरपंचायती आहेत, त्याच्यामध्ये 325 ठिकाणी निवडणुका झालेल्या नाही आहेत, आता निवडणुका होणार आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये साधारण पुढच्या 4-5 महिन्यामध्ये नगरपालिकांचे जवळजवळ 7-8 हजार नगरसेवक निवडून येतील.
बरोबर. हो.
याच्यातले बरेचसे नवीन नवीन सुद्धा असतील, काही जुने असतील. आणि आता सध्या नगरपालिकांमध्ये निवडणूक लढवण्यामध्ये पदवीधर किंवा उच्च विद्याभूषित नगरसेवकांची संख्या मोठी आहे, महिलांची संख्या पण मोठी आहे.
हो.
या सगळ्यांना या नगरपालिका कायदा शिकण्याची म्हणजे त्यांना आवश्यकता वाटते आणि त्यांना आवड आहे, तर त्या अनुषंगाने काहीतरी त्यांच्यापर्यंत द्यावं या अनुषंगाने गेली एक वर्षभर RT Kadam साहेबांनी या ठिकाणी मेहनत घेतली आहे, मी या ठिकाणी मेहनत घेतलेली आहे आणि हे पुस्तक आम्ही आता 15 तारखेला प्रकाशित करतोय महाराष्ट्रातल्या प्रत्येक नगरसेवकांपर्यंत.
बरोबर.
त्याचप्रमाणे नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांपर्यंत, नगरपालिकेचा जो सफाई कामगार आहे त्या सफाई कामगारापासून ते नगरपालिकेचा मुख्याधिकारी एवढे जी संपूर्ण जी कर्मचाऱ्यांची हे आहे संवर्ग आहे त्याच्यासाठी हे पुस्तक त्या ठिकाणी उपयोगी निश्चित पडेल.
मुख्य यंत्रणा आहे जी आहे समोर.
एवढं मोठं पुस्तक वाचण्यासाठी कंटाळा करतात लोक, तर त्याचं ते त्यांना सुद्धा उपयोगी पडेल. ह्या प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न मी पुढच्या 2-4 महिन्यामध्ये करणार आहे. या पुस्तकामध्ये मी आता बदलापूरला आम्ही प्रकाशन केल्यानंतर मुख्याधिकाऱ्यांना पुस्तक देणार आहे, आमचे सगळे नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष आहेत त्यांना पुस्तक देणार आहे, बदलापूरचे माजी नगरसेवक आहेत त्यांना हे पुस्तक मी फ्री ऑफ कॉस्ट देणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये हे पुस्तक वितरित करताना आम्ही आता याच्या जवळजवळ 500 प्रती छापलेल्या आहेत.
अच्छा.
बदलापूर शहरातल्या या नगरसेवकांना आम्ही त्या प्रती देणार आहोत आणि बाहेर प्रती देताना आम्ही याची प्रिंटिंग कॉस्ट साधारणपणे 300 रुपये आहेत. आम्ही नो लॉस नो प्रॉफिट बेसवर आम्ही महाराष्ट्रामध्ये हे पुस्तक वितरित करणार आहोत. त्याच्यामध्ये माझा नंबर आहे, कदम साहेबांचा नंबर आहे, माझा मेल ID आहे. महाराष्ट्रामध्ये आम्ही कुरिअर पद्धतीने कुरिअर सुद्धा पाठवू शकू. तुम्ही हे पुस्तक वाचल्यानंतर एका ठिकाणी जर वाचलं तर 100% मला खात्री आहे की महाराष्ट्रातलं प्रत्येक नगरसेवक, भावी नगरसेवक ज्याला निवडून यायची इच्छा आहे असा कार्यकर्ता सुद्धा या पुस्तकाचा निश्चित अभ्यास करेल आणि त्याचा निश्चित त्याला त्याचा फायदा होईल.
आणि त्याचा त्याला निश्चित फायदा होईल.
तर माझी तमाम नागरिकांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही तुमच्या नगरसेवकांना सुद्धा हे कायदे माहिती असणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं, कारण नागरिक सुद्धा आता काही काही असे प्रश्न विचारतात की लगेच आपल्या नगरपालिकेचा कायदा त्या ठिकाणी पाहावा लागतो.
हो.
तर नगरसेवकांचे नगरसेवक सुद्धा असण्यासाठी अभ्यास करणं आणि पुस्तकी अभ्यास केल्यानंतर त्याचं प्रॅक्टिकलमध्ये इम्प्लिमेंटेशन ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असल्यामुळे ह्या पुस्तकाचं आम्ही या ठिकाणी प्रकाशन करत आहोत.
बदलापूरकरांना हे पुस्तक हवं असेल तर बदलापूरकरांनी ते कसं मिळवायचं?
बदलापूरकरांना पुस्तक हवं असेल तर माझा याच्यामध्ये फोन नंबर आहे, माझा मेल ID आहे, तुम्ही रिक्वायरमेंट टाकली त्याच्यानंतर सुद्धा ते पुस्तक देऊ. आणि आम्ही हे पुस्तक All India Institute of Local Self Government म्हणून जी शासनाची संस्था आहे की जी देशातल्या सगळ्या नगरपालिका, महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीच्या लोकप्रतिनिधींना ट्रेनिंग देतं, त्या संस्थेशी सुद्धा हे पुस्तक आम्ही त्यांना देणार आहोत त्यांच्याकडे ट्रेनिंगच्या दरम्यान, आणि ते सुद्धा त्याचं वितरण त्या ठिकाणी करू शकतील. त्याच्याबरोबर बदलापूरमधल्या नागरिकांना हे पुस्तक पाहिजे असेल तर माझं कार्यालय कात्रप येथे आहे, त्यांच्याकडे हे पुस्तक मिळेल. आमचे RT Kadam साहेब आहेत ज्यांनी या पुस्तकासाठी प्रचंड मेहनत घेतलेली आहे, त्यांचा सुद्धा नंबर याच्यामध्ये आहे, त्यांच्या मार्फत तुम्ही हे पुस्तक प्राप्त करू शकता. आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक नगरसेवकांपर्यंत आणि ज्याला आवड आहे नगरपालिकाचा कारभार पाहण्याच्या अशा नागरिकांपर्यंत हे पुस्तक पोहोचवण्याचा आम्ही पुढच्या वर्षभरामध्ये प्रयत्न करणार आहोत. 10,000 प्रतींचं आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये ऍक्ट वेळोवेळी बदलत असतात. आता आम्ही आजचे पुस्तक छापलंय ते आज जो म्युनिसिपल ऍक्ट आहे त्याच्याप्रमाणे छापलेलं आहे.
हो. हो.
याच्यामध्ये भविष्यामध्ये काही अमेंडमेंट्स होणार असतील तर त्या अमेंडमेंटच्या वेळेला याच्या आम्ही पहिली आवृत्ती, दुसरी आवृत्ती, तिसरी आवृत्ती पण काढणार आहोत. परंतु आज जे पुस्तक आहे हे आजपर्यंतच अद्ययावत आहे. म्हणजे थेट नगराध्यक्ष, प्रभागनिहाय निवडणुका कशा होतात याचा सगळा याच्यामध्ये उहापोह त्या ठिकाणी केलेला आहे.
अच्छा. या पुस्तकामध्ये आता समजा जर आपण नगरपालिकेत सामान्य नागरिकांना कुठल्या तरी कामासाठी जायचंय आणि काही तक्रारी असतील किंवा काय, तर त्याचं निवारण करण्यासाठी कुठल्या संबंधित विभाग?
याच्यामध्ये नागरिकांचे अधिकार आणि कर्तव्य या दोन्ही गोष्टीचा स्पेशल उल्लेख आहे.
अच्छा.
नागरिकांची सनद नावाचा एक प्रकार सुद्धा या पुस्तकामध्ये आहे की जी नगरपालिकांवर बंधनकारक आहे. तुम्ही एखादा अर्ज केल्याच्या नंतर त्या अर्जाचं किती दिवसामध्ये निवारण व्हायला पाहिजे याला एक बंधन आहे, आणि जर ते होत नसेल तर त्याच्यावर त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासंदर्भामध्ये हे ऍक्टमध्ये प्रोव्हिजन्स आहेत.
उत्तर यायला हवं. हां.
तर त्या आपण आपल्याला जर माहिती असेल तर आपण मुख्याधिकाऱ्यांना किंवा संबंधित लोकप्रतिनिधींना सांगू शकतो त्या अधिकाऱ्यावर, कर्मचाऱ्यावर कुचराई केल्याबद्दल शिक्षा होऊ शकते.
बरोबर.
पण त्याच्यासाठी आपला अभ्यास असणं गरजेचं आहे.
खूप महत्वाचं.
ज्याप्रमाणे नागरिकांचे अधिकार आहेत तशी नागरिकांची कर्तव्य पण याच्यामध्ये दिलेली आहेत.
बरोबर.
कर्मचाऱ्यांचे अधिकार आहेत, कर्मचाऱ्यांची कर्तव्य दिलेली आहेत. नगराध्यक्षांचे अधिकार आहेत, नगराध्यक्षांची कर्तव्य दिलेली आहेत. मुख्याधिकाऱ्यांचे अधिकार त्यांचे कर्तव्य, नगरसेवकांचे अधिकार त्यांचे कर्तव्य दिले. संपूर्णपणे या पुस्तकामध्ये साधारणपणे याच्यातला जो अभ्यासू आहे त्यांनी वर पुस्तक वाचलं तर त्याला एक दिवसामध्येच साधारण कळेल की याच्यातली कुठली कुठली कलमं आपल्याला अत्यावश्यक आहेत ते.
तुम्हाला हे पुस्तक छापावंसं का वाटलं? म्हणजे सध्या परिस्थिती बघता का असं वाटलं की?
मी गेली 25 वर्ष नगरपालिकेच्या कारभाराशी निगडीत आहे. म्हणजे सुरुवातीला मी 5 वर्ष पत्रकारिता पण केलेली आहे. मी स्वतः बांधकाम व्यावसायिक आहे, इंजिनियर, सिव्हिल इंजिनियर आहे.
बरोबर.
त्यामुळे मला असं वाटलं की मी महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जो 40 ट्रेनिंग कॅम्प अटेंड केले स्वतः एक नगरसेवक म्हणून, तर मी जेव्हा जेव्हा जातो ट्रेनिंगला तेव्हा मला असं वाटायला लागलं की याचं एक पुस्तक जर असेल तर त्या नगरसेवकाला, त्या महिलेला, आमची जी महिला आहे निवडून येतात, आता वेगवेगळ्या प्रवर्गात येणाऱ्या महिला असतात, तर त्यांना ह्या ह्या गोष्टीची आवड असते, परंतु त्यांना एवढं मोठं पुस्तक वाचायचं म्हटल्यानंतर त्यांना ते वाचून अर्थ त्यातलं कळत नाही.
बरोबर. हो, हो, हो.
मग शॉर्ट लिस्टेड आणि त्यांच्या भाषेत समजेल अशा पद्धतीनं या ठिकाणी ही भाषा दिलेली आहे.
बरोबर.
आणि मला गरज वाटली की महाराष्ट्रातला जर प्रत्येक लोकप्रतिनिधी जर शिकला तर निश्चित महाराष्ट्राचा कारभार तो चांगल्या पद्धतीने करू शकतो. कारण अधिकाऱ्यांना साधारणपणे अशी मानसिकता असते की लोकप्रतिनिधी हे शिक्षित व्हायला नाही पाहिजेत आणि ते शिक्षित झाले तर मग नगर कारभार चालेल.
बरोबर.
पण काही अधिकारी खूप चांगले असतात की त्यांना असं वाटतं की निश्चितपणे नगरपालिकेचा कारभार करणारे जे लोकप्रतिनिधी आहेत यांच्याकडे कायद्याचं शिक्षण असणं गरजेचं आहे. आज महाराष्ट्रामध्ये समजा एक 9,000 10,000 नगरसेवक होतील, त्यातले कमीत कमी 200 तरी नगरसेवक वकील असतील, म्हणजे त्यांचा स्वतःचा अभ्यास आहे.
हो. होय.
त्या लोकांनी यांना बाकीच्या लोकांना जर नॉलेज दिलं तर निश्चित त्याचा अभ्यास चांगला होईल. आणि ज्या नगरपालिकेमध्ये कारभार नगरपालिका अधिनियमाप्रमाणे चालतो ना, ती नगरपालिका महाराष्ट्रामध्ये 100% यशस्वी होते असा आतापर्यंतचा अनुभव आहे निश्चितपणे. आणि काय होतं, मग तुम्ही अधिकाऱ्यांवर वचक ठेवता, अधिकाऱ्यांनी वरच्यावर वचक ठेवता, तुम्हाला तुमचे अधिकार समजतात. राज्य सरकारकडनं आपल्याला कुठली ग्रँट येऊ शकते, केंद्र सरकारकडनं आपल्याला कुठल्या कुठल्या ग्रँट आहेत, ह्या सगळ्या गोष्टी या आपल्याला कोणत्या विभागातनं किती पैसे येतात.
कोणतं काम कोणत्या विभागातून नक्की होत आहे, किती पैसे येतात.
आणि हे तुम्हाला जोपर्यंत अभ्यास माहिती नाही ना तोपर्यंत तुम्हाला कोणीही विचारत नाही.
बरोबर आहे.
जिल्हा पातळीवर असेल, मंत्रालय पातळीवर असेल, जोपर्यंत तुम्ही ह्या गोष्टी ठामपणे मांडत नाहीत तोपर्यंत हे होईल. आणि आता नवीन नगरसेवकांची संख्या खूप मोठी आहे. मी आता मागच्या बॉडीमध्ये पण होतो त्यावेळेला पण पाहिलं की एक 10-12 नगरसेवक होते की ते त्यांना अभ्यास करण्याची इच्छा होती, बदलापूर नगरपालिकेच्या बाबतीत सांगतोय.
होय.
आणि महाराष्ट्रामध्ये मी ज्यावेळेला फिरतो त्यावेळेला सुद्धा नवीन पिढी मोठ्या प्रमाणामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकांना उभी राहते. नगरपालिकांच्या निवडणुकांना निवडून येताना खूप संघर्ष करतात काही काही लोक, परंतु निवडून आल्याच्या नंतर मात्र 5 वर्ष काही करत नाहीत.
हो, हो.
तर पण काही लोक खूप
किंवा काही लोकांना तो ते काम समजण्यासाठी 5 वर्ष निघून जातात.
निघून जातात. तर हे पुस्तक जर वाचलं ना तर एका महिन्यात तो नगरसेवक विचारेल, अजेंडा त्याच्याकडे आला, अजेंड्यावर प्रश्न क्रमांक 1. आता महाराष्ट्रातल्या बऱ्याच नगरपालिकांमध्ये प्रश्नोत्तराचा तासच होत नाही.
होत नाही. बरोबर.
ॲक्च्युली आपल्या अजेंड्यामध्ये 2 नंबरचा मुद्दा, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून कायम करण्याच्या नंतर सेकंड मुद्दा प्रश्नोत्तराचा तास आहे. नगरसेवकांना प्रश्नोत्तर विचारण्याचा अधिकार आहे.
बरोबर.
नगरपालिकाचं सभागृह हे नगरपालिकेची संसद आहे, त्या शहराची संसद आहे, तिथं त्यांना प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे.
हो, अर्थात.
ते उत्तर त्यांना उत्तर देणं नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना, नगराध्यक्षांना बंधनकारक आहे.
बंधनकारक.
तुम्हाला 1 महिना अगोदर ते प्रश्न त्या ठिकाणी द्यावे लागतात. ज्याप्रमाणे अधिवेशनात प्रश्न द्यावे लागतात तसे तुम्हाला अगोदर इथं प्रश्न द्यावे लागतात. ते प्रश्न दिल्यानंतर त्याचं उत्तर देणं त्या सभागृहामध्ये बंधनकारक आहे. माझा एक चांगला अनुभव आहे की मी गेली 20 वर्ष या बाबतीत निगडीत असल्यामुळे मी सभागृहात या बाबतीमध्ये का भांडायचो, तर माझा याच्या बाबतीमध्ये थोडा थोडा अभ्यास होता आणि तो अभ्यास करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केल्यामुळे मी सभागृहामध्ये त्या ठिकाणी भांडू शकलो आणि त्याप्रमाणे काम करू शकलो. त्यामुळे याचा उपयोग नवीन नगरसेवकांनी, जुन्या नगरसेवकांनी सगळ्यांनी निश्चित घ्यावा अशी माझी त्यांना विनंती आहे.
नक्कीच आपण या नोटवरती सरांना पण शुभेच्छा देऊयात. आणि हे पुस्तक जे आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, बदलापूरकरांसाठी खूप महत्त्वाचं आहे. आपण गेल्या कित्येक वर्षांपासून बातम्या प्रसिद्ध करतोय बदलापुरातल्या समस्यांविषयी आणि जेव्हा सामान्य बदलापूरकर त्या बातम्यांवरती कमेंट करत असतो आणि त्याच्या प्रतिक्रिया देत असतो त्यावेळेला कुठेतरी त्या तमाम बदलापूरकरांना सुद्धा या पुस्तकातून कुठेतरी एक वेगळ्या प्रकारचं मार्गदर्शन या निमित्तानं होणार आहे. आणि आपण कुठेतरी घटनात्मक मार्गाने आपण पालिकेला या संदर्भात प्रश्न विचारू शकतो, कारण आपल्याला तो अधिकार आहे आणि पालिकेला त्याचं उत्तर देण्याचा देखील अधिकार आहे. बदलापूरकरांसाठी हे पुस्तक 15 ऑगस्टपासून उपलब्ध होणार आहे, या प्रकारची माहिती संभाजी शिंदे यांनी दिलेली आहे. 15 ऑगस्टला या पुस्तकाचं प्रकाशन असणार आहे आणि त्याचबरोबर स्वातंत्र्य दिनाचा देखील कार्यक्रम असणार आहे. हेंद्रेपाडा येथील झेंडा चौकामध्ये राष्ट्रध्वजाच्या त्या झेंडावंदन झाल्यानंतर या पुस्तकाचं प्रकाशन जे आहे ते करण्यात येणार आहे.
झेंडा चौकामध्ये, भारत कॉलेजच्या समोर
त्यामुळे बदलापूरकरांना आम्ही आवाहन करतोय, नक्कीच या पुस्तकाला आपण प्रतिसाद देऊया. त्याचबरोबर बदलापुरातील या ज्या काही घडामोडींचा अभ्यास करणारे आणि त्याचबरोबर बदलापुरातल्या प्रत्येक समस्यांविषयी अगदी विश्लेषणात्मक आणि परखडपणे आपला विचार मांडणारे संभाजी शिंदे यांनी एक वर्षाची त्यांची ही मेहनत नाहीये, ते गेल्या 20 वर्षांपासूनची मेहनत आहे आणि ते एक वर्षात त्या पुस्तकात उतरलेली आहे. नक्कीच या पुस्तकाचा बदलापूरकरांना खूप चांगला फायदा होणार आहे. त्यामुळे बदलापूरकरांनी या पुस्तकाला तितकाच चांगल्या प्रकारचा प्रतिसाद देण्याचं आवाहन आम्ही या माध्यमातून करत आहोत. सर, धन्यवाद तुम्ही या ठिकाणी आलात.
धन्यवाद.